आपल्याला माहिती आहे दुर्योधनादी कौरवांचा नाश का झाला? दुर्योधनादी कौरवांचा नाश झाला त्यांच्या उद्धटपणामुळे, उच्छृंखलपणामुळे. पांडवही तरुण होते ना, आणि म्हणून अखेर पांडवांचा विजय झाला. मी आपल्याला एकच उदाहरण देईल, कौरव पांडवांचं युद्ध होणार अशा वेळेला धर्मराजाने आपल्या सर्व बंधूंना खुणावलं की चला माझ्याबरोबर. आणि धर्मराजाने स्वतः हातातलं धनुष्य, पायातली पादत्राणं, डोक्यातला टोप काढून रथामध्ये ठेवला. कौरव पांडवाचं दोन्ही सैन्य दोन्ही बाजूने उभं आहे, काही क्षणात युद्धाला सुरुवात व्हायची आहे. आणि अशा वेळेला पांडवांचा ज्येष्ठ बंधू धर्मराज आपली आयुध खाली ठेवतोय म्हटल्यावर तिथे प्रत्येकालाच विचार पडलाय, चाललंय काय? कौरव सैन्यामध्ये तर कुत्सितपणानं हसायला आणि बोलायला, टोमणे मारायला सुरुवात झाली. अरे घाबरलेत पांडव, बघा बघा बघा. पण आपला थोरला भाऊ जे करतोय त्यात काहीतरी नक्की योग्य असेल, आणि म्हणून बाकीच्या भावांनी तिथेच मीटिंग मांडली नाही मचमच करायला, बरं का. म्हणजे हाही एक संस्कार होता. हल्ली कुठे मचमच करतील याचा काही भागच नाही. दुकानात गेले का भांडणं, मंदिरात गेले का भांडणं, अरे कुठे मीटिंग का? एकदाच मीटिंग करत जा आणि पुढे मग जे ठरलं तसं वागत जा, मचमच नको. विठाला विठाला विठाला. कुठेतरी एकदा ठरलेल्या विषयावर ठाम राहायला नको का? आणि म्हणून ज्येष्ठ बंधू जे करतोय ते योग्य. भीम, अर्जुन, नकुल, सहदेव चौघही भाऊ युधिष्ठिराच्या बरोबर आपापली शस्त्र खाली ठेवून निघाले आणि कौरव सैन्याच्या दिशेनं पाचही पांडव हात जोडून जाऊ लागले. दोन्ही बाजूचं सैन्य उभं होतं, हत्तींचे चित्कार उठत होते, शस्त्रांचा खनखनाट होत होता, अनेक वीर योद्धे आरोळ्या ठोकत होते जोशामध्ये. असं ते सगळं युद्धानं भारलेलं वातावरण. आणि अशा वेळेला तेवढ्या संयमानं, अत्यंत सोज्वळपणानं पांडव हात जोडून कौरव सैन्याकडे निघालेले. आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी काही कर्ण, दुर्योधन, शकुनी, दुःशासन यांची मनधरणी केली नाही, तर हे पांडव गेले. त्या पक्षात असलेली जी वडीलधारी मंडळी होती, त्यांचे गुरु होते द्रोणाचार्य, वडीलधारे त्यांचे आजोबा होते भीष्माचार्य, त्याचप्रमाणे कुलगुरू होते कृपाचार्य. या सर्व वडीलधाऱ्या माणसांसमोर धर्मराजांनी साष्टांग दंडवत केलं आणि भीष्माचार्यांचे डोळे भरून आले. धर्मा, अरे तुला तुझ्या बंधूंना मारण्यासाठी आम्ही इथे उभे असताना सुद्धा तू तुझी नीती सोडत नाहीस, तू तुझा धर्म सोडत नाहीस, आणि म्हणून मी तुला आशीर्वाद देतो बाळ, जयोस्तु पांडुपुत्राणाम, जयोस्तु पांडुपुत्राणाम. महाभारतातलं हे अद्भुत वचन आहे. भीष्माचार्य कुठे आहेत? कौरवांच्या पक्षात उभे आहेत. आणि आशीर्वाद कोणाला मिळतो? पांडवांना मिळतो. मला असं वाटतं आपल्याला आजही कितीही जग बदललेलं असू द्या, पण सात्विकतेवर विश्वास ठेवला पाहिजे, सज्जनतेवर विश्वास ठेवला पाहिजे, नाहीतर मग हे जग टिकणार नाही, हे जग राहणार नाही. अखेर पांडवांना आशीर्वाद मिळाला आणि भीष्माचार्य म्हणतात, अरे ज्या दुर्योधनासाठी आम्ही मरायला तयार आहोत, पण एकदाही त्याला नम्र भावानं कधी नमस्कार करावा वाटला नाही, पण तुला मारायला तयार आहोत तरी तू आला, म्हणून तुझा विजय होईल. मला वाटतं आजच्या आमच्या पिढीनं, आमच्यासह सर्वांनी ही गोष्ट समजून घ्यायला हवी आहे की आम्हाला जगायचंय, वागायचंय, परंतु पूर्वीच्या माणसांपेक्षा दोन पैसे आलेले असतील, पूर्वीच्या पेक्षा चार उद्योग नव्यानं उभे राहिलेले असतील, पण तरी सुद्धा दान, धर्म, दया, परोपकार, शांती, सौजन्य, सात्विकता या गोष्टींची तेवढीच गरज आहे. किंबहुना पूर्वीच्या पेक्षा त्याची जास्त गरज निर्माण झालेली आहे. आणि आजच्या या धकाधकीच्या धावपळीच्या काळात, बदललेल्या युगात आधुनिक शिक्षण घेऊन सुद्धा जे आमचे बंधू, ज्या आमच्या भगिनी या सात्विक मार्गाने वाटचाल करतील, मी त्यांचं भविष्य आपल्याला नक्की सांगेल की त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे. विठाला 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 विठाला. मंथन करून आपल्याला चांगलं काहीतरी घेता आलं पाहिजे, याच्यासाठी विषय चालला. अभंग तर आपल्याला सोडायचाच आहे, पण अभंग अवघ्यांसाठी हरिपाठ लिहायची गरज काय होती? तुकोबारायांना त्या काळी अत्यंत लोकांचा त्रास सहन करून अभंग रचना करायची गरज काय होती? बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या म्हणतात की आपल्याला या सर्व शास्त्रातून, वेदातून आणि पुराणातून, उपनिषदातून परमात्मा कसा शोधायचा? तर आमची एक आई, आमची एक बहीण जशी मंथन करून लोणी स्वीकारते, आम्हाला मंथनातून जे असार आहे ते टाकून द्यायचंय आणि सार आहे ते स्वीकारायचंय. या जगामध्ये सार असाराचं मिश्रण आहे, ध्यानात घ्या. इथे 100% कुठलीही गोष्ट चांगली नसते आणि 100% कुठलीही गोष्ट वाईट नसते. फक्त आम्हाला परमेश्वराने जी बुद्धी दिली आहे ती क्षीरनीर विवेक करण्यासाठी आहे. आपल्या या पशु पक्ष्यांमध्ये एक राजहंस असा पक्षी आहे. भगवंतानं त्याला अशी एक युक्ती दिलेली आहे. तो काय करतो, आपण जर का त्या राजहंसाच्या पुढे पाणी आणि दूध मिश्रण करून एका वाटीमध्ये ठेवलं तर तो काय करतो, माऊली म्हणतात, चाचूचे निसांडसे खंडीजे पय पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटोनी देऊ. तो चोचीनं पाणी बाजूला करतो आणि दूध त्यातलं स्वीकारतो. अशी गुणग्राही वृत्ती जर का आपल्याला धारण करता आली, चांगलं ते घेता आलं, चांगलं जर घेता आलं तर ते कुठूनही मिळू शकतं. आणि वाईटच घ्यायचं म्हटलं तर ते आपल्याला मग काही माणसं ग्रंथ वाचून सुद्धा त्याच्यातलं वाईट स्वीकारतात. एका माणसानं पांडव प्रताप वाचला. काय वाचला?
आणि अनेक अनेक श्रीकृष्णाचं चरित्र वाचलं त्या पांडव प्रतापात सुरुवातीला. आता ग्रंथ म्हटलं की सर्व चरित्र त्यात येतं. श्रीकृष्णाचं चरित्र आलं आणि मग तो म्हणायला लागला, अगं काय सांगायचं, आज मी जे वाचलंय ना, श्रीकृष्णाला किती बायका होत्या. अहो म्हणलं किती होत्या? बायकोला सांगतोय तो, 16,108 बायका होत्या. ती म्हणाली पण तुम्ही तेवढंच का ध्यानात ठेवलंय आणि तेवढंच का मला पुन्हा पुन्हा सांगताय? नाही नाही म्हणला, मला असं वाटतंय की मग 16,108 तर वरच्या 8. ती म्हणली माझ्याशी गाठ आहे, तुम्ही 8 म्हणाल तर. मग ती म्हणाली तुम्हाला हे सांगायचं होतं का? मग त्याच ग्रंथामध्ये जसं श्रीकृष्णाचं चरित्र म्हणले, हो आता तुमच्या ध्यानात आलं, सुज्ञ माणसं आहे तुम्ही नका. द्रौपदीला किती पती होते? तो म्हणला आता नको, आता काही बोलू नको, आता आपल्याला आपल्या पद्धतीनं जगायचं. म्हणला उगीच त्याच्यातला काही अर्थ घ्यायला. तेव्हा शास्त्र अनेक आहे हो, परंतु त्यातला योग्य अर्थ घ्यावा लागेल, नाही तर कशाचा काही अर्थ काढायचा तर मग अर्थाचा अनर्थ झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला हो हो. आणि म्हणून माऊलींना आवर्जून सांगावं लागलं, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता. परमात्मा हा अनंत आहे, कारण एकतर तो सर्वत्र व्यापक आहे आणि त्याच्याकडे जे आहे ना त्याचा अंत नाही आहे. मग त्याच्याकडे असलेली शक्ती परमात्म्याकडे, परमात्म्याकडे असलेलं ज्ञान, परमात्म्याकडे असलेले गुण अनंत म्हणती माझी या स्वामी ते अनंत गुण त्या ते म्हणून या. तुकोबाराय एका ठिकाणी गोड वर्णन करतात की हे प्रभू, तुझ्या गुणांचं कितीही वर्णन केलं तरी इच्छाही तृप्त होत नाही आणि गुणांचीही पूर्णता होत नाही. धणी न पुरे गुण गाता, धणी न पुरे गुण गाता, रूप दृष्टी न्याहाळीता, रूप दृष्टी न्याहाळीता, धणी न पुरे गुण गाता, धणी न पुरे गुण गाता, रूप दृष्टी न्याहाळीता, रूप दृष्टी बरवा बरवा पांडुरंग,
बरवा बरवा पांडुरंग,
बरवा बरवा पांडुरंग. बर स्वरूप परमात्मा, आनंद स्वरूप, सेवा स्वरूप परमात्मा. कारण परमात्म्याची ही सगळी रूपच आहे आणि आम्हाला जर देव स्वीकारायचा आहे तो अशा या सर्व मार्गातून स्वीकारावा लागेल. मग असा जो परमात्मा आहे, ज्ञानोबाराय म्हणतात खऱ्या अर्थानं आपल्याला जर का तो योग्य रीतीनं स्वीकारता आला आणि अखेर करायचंय काय, स्वीकारून त्याचं भजन करायचंय. मला वाटतं आता 9 वाजून गेल्यामुळे आपल्याला एकदा भजन केलं पाहिजे. विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
माऊली पुढे जाऊन म्हणतात, एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमान घाली मन. परमात्मा एकच आहे म्हणाले, तो एकच आत्मा आहे. जीव आणि शिव या दोहोंच्या ठाई तो समान आहे. म्हणजे जो जीव इथे जीव म्हणून आलाय, मुळात जर विचार केला तर तो जीव नाहीच आहे, तो शिव स्वरूप आहे. चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. त्या तुकाराम महाराज म्हणाले, मी वासुदेव तत्वता कळो येईल विचारिता. इथे तर प्रत्येक जण ईश्वर स्वरूप आहे आणि आमच्या सर्व संतांनी त्या पद्धतीची वर्णन करून ठेवलेली आहे. मग असा जीव शिव सम असलेला परमात्मा इतक्या सोप्या साधनानं जर मिळत असेल तर वाया तू दुर्गमान घाली मन. काळजी वाटते ना, जसं आई वडिलांना काळजी वाटत असते, अरे बाळ चांगल्या रस्त्यानं जा बरं का, त्या मधल्या रस्त्यानं जाऊ नको, जरा भीतीचा आहे, जरा वर्दळ कमी असते. मला असं वाटतं या अभंगाचा विचार करताना आमची ज्ञानराज माऊली सुद्धा आईच्या हृदयानं विचार करते समाजाचा, नका जाऊ आडराने. त्या तुकाराम महाराज म्हणतात, मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्यभार चाले ऐसा. तसं माऊली म्हणाले, वाया तू दुर्गमान घाली मन इत्यादी अवघड जी इतर साधनं आहेत त्यामध्ये मन गुंतवण्यापेक्षा जे सोपं नामस्मरणाचं साधन आहे त्यामध्येच मन गुंतवावं. कारण परमात्मा हा आमच्या अवतीभोवती आहे. तो वैकुंठ नाम असलेला, वैकुंठ स्वरूप असलेला परमात्मा, त्याला शोधणं फार अवघड नाहीये, फक्त साधन मनोभावे करावं लागेल. तो या जगामध्ये घनदाट भरलेला आहे. अभंगाचं शेवट.
ज्ञानदेव पाठ हरे हा वैकुंठ ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ.
ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ.
ज्ञानदेव
पाठ हरी हा वैकुंठ.
भरला घनदाट हरी देस, भरला घनदाट हरी देस, भरला घनदाट हरी दिसे, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना, पुण्याची गणना, पुण्याची गणना, गणना, पुण्याची गणना कोण
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. हरी.
ज्ञानदेवा पाठ हरिया वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. इथे भगवंताला वैकुंठ हे विशेषण, हे नाव दिलंय माऊली. हा वैकुंठ स्वरूप परमात्मा, वैकुंठ शब्दाचा अर्थ सुद्धा मोठा मजेशीर केलाय, ज्याला कसलाही प्रतिबंध नाही. कुंठ शब्दाचा अर्थ कोशामध्ये प्रतिबंध, प्रतिरोध असा केलेला आहे. आणि वैकुंठ जो प्रतिबंध मुक्त आहे असा परमात्मा. आणि तो कसा आहे तर भरला घनदाट हरी दिसे, तो घनदाट भरलेला आहे.